युद्ध म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर काय येतं? तोफा, रणगाडे, सैनिक या साऱ्यांनी गजबजलेला प्रदेश. परंतु याच युद्धाला विनोदाची लकेर देत हास्याचा स्फोट घडवून आणलाय दिग्दर्शक परेश मोकाशी यांनी. Mukam Post bombilwadi हे नाटक 26 वर्षांपूर्वी मराठी रंगभूमीवर आलं होतं. मराठी प्रेक्षकांचा या नाटकाला उदंड प्रतिसाद लाभला होता. परेश मोकाशी यांनी चित्रपटाच्या रूपात नव्याने ही कलाकृती प्रेक्षकांसमोर आणली आहे. बोंबिलवाडीचा किस्सा नेमका काय आहे? परेश मोकाशी यांचा नवा प्रयोग कसा रंगलाय? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. विवेक फिल्म्स आणि मयसभा करमणूक मंडळीकृत Mukam Post bombilwadi हा सिनेमा नव्या वर्षात प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. गोष्ट आहे ती बोंबिलवाडी नामक एका गावाची आणि या गावातल्या नाटकवेड्या लोकांची. वर्ष आहे 1942. दुसरं विश्वयुद्ध थांबायचं नाव घेत नाहीये. भारतामध्ये गांधीजींच्या चले जाव आंदोलनाचे वारे वाहत आहेत. अशातच या बोंबिलवाडीमध्ये अवतरतात ॲडॉल्फ हिटलर आणि विन्स्टन चर्चिल. यानंतर काय धमाल होते हे जाणून घेण्यासाठी Mukam Post bombilwadi हा चित्रपट तुम्ही बघायलाच हवा. चित्रपटाचं प्रमुख आकर्षण म्हणजे प्रशांत दामले यांनी साकारलेला हिटलर. मराठी रंगभूमी आणि प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या प्रशांत दामलेंनी हिटलरचा अनोखा अंदाज प्रेक्षकांसमोर आणला आहे. सोबतच वैभव मांगले, आनंद इंगळे, गीतांजली कुलकर्णी या कलाकारांची तगडी साथ त्यांना मिळाली आहे. त्याचबरोबर मनमीत पेम, प्रणव रावराणे, रितिका श्रोत्री यांनी सुद्धा स्वतःची एक वेगळी छाप सोडली आहे. चित्रपटाचं लेखन आणि संवाद ही या चित्रपटाची जमेची बाजू. नाटकाचं रूपांतरण सिनेमात करत असताना चित्रपटाच्या तंत्राला योग्य तो न्याय दिला गेलाय. हलक्या फुलक्या प्रसंगातून विनोदाचे षटकार लावण्यात कलाकार यशस्वी झाले आहेत. बोंबिलवाडीचं जग उभं करण्यात सुद्धा चित्रपटाची टीम यशस्वी झाली आहे. काळाचा संदर्भ अगदी अचूक रेखाटत कला दिग्दर्शन करण्यात आलंय. वातावरण निर्मिती करण्यात परेश मोकाशी आणि त्यांची टीम यशस्वी झाली आहे. कलाकारांच्या वेशभूषेचं आव्हान सुद्धा टीमने लिलाया पेललंय. चित्रपटाची निर्मिती करताना याच बारकाव्यांवर काम करत एक आगळा वेगळा सिनेमा प्रेक्षकांच्या समोर ठेवण्यात आलाय. युद्धाच्या मधोमध हास्यकल्लोळ करणारी बोंबिलवाडीची ही टोळी युद्ध आणि समाजाच्या जगण्यावर मार्मिकपणे भाष्य करून जाते. काळ कुठलाही असला तरी त्यातलं वास्तव जुनं होत नाही, हेच या चित्रपटाचं वेगळेपण आहे. सातत्याने नवे प्रयोग करत राहणं हे परेश मोकाशी यांचं वैशिष्ट्य आहे. हरिश्चंद्राची फॅक्टरी, एलिझाबेथ एकादशी, वाळवी, आत्मपॅम्फ्लेट या सिनेमांमुळे परेश मोकाशी यांचं हे वेगळेपण अधोरेखित झालंय. Mukam Post bombilwadi हा सिनेमा याच वेगळेपणाची ओळख ताजी ठेवेल आणि मराठी प्रेक्षकांचा याला उदंड प्रतिसाद लाभेल यामध्ये शंकाच नाही. परेश मोकाशी यांचा हा अनोखा प्रयोग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.